आता पेटून उठल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल. महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
की माझ्या मोठ्या भावानं मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे आणि खूप आनंद वाटतो आहे की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या बाबतीमध्ये आनंद वाटतो आहे आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करण्याची मला त्यांनी जे काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि समाजाला जे आरक्षण आहे, या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भांडत राहणार हे निश्चित. मी गेल्या 2-3 महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय, म्हणजे कर्जत असेल, पनवेल असेल आणि उरण असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला आहे. तर मला असं वाटतं की माझी खात्री आहे की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज आलेली आहे.